चला तर मित्रांनो, तुम्हाला थंबनेल पाहून समजलेच असेल की मी आज कशावरती व्हिडिओ बनवणार आहे. तर मी आज तुम्हाला नाथ संप्रदायामधील आदेश हा शब्द कशासाठी वापरतात याच्याबद्दल माहिती सांगणार आहे. आदेश या शब्दाचा अर्थ तुम्हाला अतिशय सोप्या भाषेत आणि तुम्हाला समजेल असे सांगतो. नीट पहा, खूप चांगल्या प्रकारे सांगण्याचा मी प्रयत्न केला आहे. मी व्हिडिओसाठी खूप मेहनत केली आहे, तरी सर्वांनी मला सपोर्ट करावे मित्रांनो, हीच माझी विनंती आहे. आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग तुम्हाला आदेश शब्दाचा अर्थ मी सांगतो खूप सोप्या भाषेमध्ये. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत एक अतिशय महत्त्वाचा शब्द आदेश. हा शब्द आपल्याला रोजच्या जीवनामध्ये, धार्मिक ग्रंथामध्ये आणि आध्यात्मिक मार्गदर्शनात खूप वेळा ऐकायला मिळतो, पण त्याचा खरा अर्थ काय आहे हे अनेकांना माहीत नसते. आदेश शब्दाचा मूळ अर्थ आदेश हा संस्कृत आणि मराठी शब्द आहे. सामान्य अर्थाने आदेश म्हणजे आदेश देणे किंवा हुकूम म्हणजे एखाद्याने सांगितलेले कार्य पाळणे. पण आध्यात्मिक व संत परंपरेत याचा अर्थ अधिक खोल आहे ना. संप्रदाय, वारकरी परंपरा आणि अनेक संत एकमेकांना भेटताना आदेश म्हणतात. येथे आदेश म्हणजे मी आणि तू वेगळे नाही, पण आपण एकच आहोत आणि सर्व ब्रह्मरूप आहोत असा भाव आहे. नाथ संप्रदायात आदेश हा शब्द कशासाठी वापरतात, चला आपण जाणून घेऊया. नाथ संप्रदायामध्ये गुरु शिष्याला शिकवण देताना आदेश म्हणतात. याचा अर्थ गुरुचे वचन हेच शिष्याच्या जीवनाचे नियम. जेव्हा दोन नाथ संन्यासी भेटतात तेव्हा ते एकमेकांना आदेश म्हणतात, म्हणजेच ते एकमेकाला आठवण करून देतात की आपण सर्व ईश्वरांचे अंश आहोत. आदेश या शब्दाचा जीवनातील उपयोग आपण दैनंदिन जीवनात सुद्धा आपण आदेश या शब्दातून खूप काही शिकतो. ते फक्त आदेश आदेश देणे नाही, तर अनुशासन, श्रद्धा आणि एकात्मक याचे प्रतीक आहे. आपण आपल्या आईवडिलांना आदेश मानतो, शिक्षकांना आदेश पाळतो आणि समाजातील नियम हेही आदेशच आहेत. त्यामुळे आदेश आपल्याला योग्य मार्गदर्शक करते. तर मित्रांनो, आदेश या एका शब्दात खूप मोठा अर्थ दडलेला आहे. सामान्य अर्थाने तो हुकूम असतो, पण आध्यात्मिक अर्थाने तो ब्रह्मज्ञान असतो, शिस्त आणि एकत्व दर्शवतो. म्हणूनच ना नाथ संप्रदायात तो एक प्रकारे ईश्वरच्या आठवण आहे. अशा आशा आहे की म्हणून तुम्हाला आदेश शब्दाचा अर्थ समजला असेल. आदेश या शब्दात नाथ संप्रदायामध्ये असा अर्थ निघतो की आ म्हणजे आत्मा, दे म्हणजे देव आणि श म्हणजे शिव असा अर्थ निघतो. तो आदेशचा अर्थ तुम्हाला खूप सोप्या प्रकारे मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तरी पण तुम्हाला आदेश या शब्दाचा नाथ संप्रदायामध्ये कशास वापरतात किंवा कशा प्रकारे आदेश या शब्दाचा वापर दैनंदिन जीवनामध्ये होतो, अध्यात्म अध्यात्मामध्ये होतो, याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे.
तरी पण परत एकदा सांगतो, आ म्हणजे आत्मा, दे म्हणजे देव आणि शेव म्हणजे शिव. अशा प्रकारे आदेश या शब्दाचा अर्थ होतो की परमात्मा म्हणजे सगळं काही एकच आहे आणि सगळं काही ईश्वरानेच निर्माण केलं आहे. अशा प्रकारे आदेश या शब्दाचा अर्थ होतो. ठीक आहे, तर तुम्हाला समजलं असेल तर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच प्रकारच्या नाथांची सर्व व्हिडिओ माझ्या चॅनलला माझ्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळते. तरी पण या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून नाथ संप्रदायामध्ये किंवा नाथांची जे काही भक्त आहेत त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचेल की आदेश या शब्दाचा अर्थ काय हो काय होतो. आता एकच तुम्हाला सांगेल, अलख निरंजन आदेश.